बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आयुष्यात सगळी साथ सोडतील, पण मामा कधीच तुमची साथ सोडणार नाहीत. संकटकाळी फक्त मामांचंच नाव मुखी घ्या. कधी संकटमुक्त होईल ते सुद्धा तुम्हाला कळणार नाही. देव माझा बाळूमामा.
दिगंबरा
मामांवर फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवून बघा. वेळच काय, अख्खं आयुष्य तुमचं बदलून जाईल. जय बाळूमामा.
धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरु वाचून सापडे ना सोय. धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरु वाचून सापडे ना सोय. धरावे ते पाय आधी आधी. श्री क्षेत्र आदमापूर. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सद्गुरु वाचून सापडे ना सोय. आधी आधी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राजा योगीराज अक्कलकोट समर्थ महाराज की जय. सद्गुरु वाचून सापडे ना सोय. धरावे ते पाय आधी. सद्गुरु.